आज आपण नेवासा तहसील कार्यालयामध्ये आलेलो आहोत आणि आज या ठिकाणी येण्याचा उद्देश जो आहे, आता लगेचच आम्ही या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब, पुरवठा अधिकारी यांची भेट घेणार आहोत. आणि भेटीचा जो प्रमुख उद्देश आहे हा आहे की गेल्या चार महिन्यापासून महाफूड वेबसाईट जी आहे ती बंद आहे आणि ती बंद असल्या कारणामुळे होतं आहे काय की नेवासा तालुक्यातील, आता हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रामध्येच आहे की जी महाफूड वेबसाईट बंद आहे, परंतु आज नेवासा तालुक्याच्या वतीनं बोलत असताना बहुजन समाज पार्टीचा पदाधिकारी म्हणून बोलत असताना या ठिकाणी की लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या नेमक्या मग कोणी सॉल्व करायच्या आहेत. आज मला रेशन कार्डमध्ये समजा माझं नाव समाविष्ट करायचं आहे किंवा माझं नाव एखादं कमी करायचं आहे किंवा मला नवीन रेशन कार्ड काढायचं आहे, मला दुबार रेशन कार्ड काढायचं आहे, मला विभक्त रेशन कार्ड करायचं आहे, मग हे जे प्रॉब्लेम्स आहेत हे प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी आज पुरवठा विभागाकडे जर आम्ही विचारणा केली तर ते सांगतात की जर वरून वेबसाईटच जर बंद आहे, महाफूडची वेबसाईटच जर बंद आहे तर आम्ही काय करायचं आहे. आता या ठिकाणी जे नाव कमी करतात किंवा त्याच्यामध्ये ॲड करतात त्याच्यामध्ये देखील ही समस्या आहे. मला एक गोष्ट कळत नाही, पुरवठा विभाग हा जो आहे किंवा रेशन धान्य हा जो प्रकार आहे हा अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत गोरगरिबांना जे धान्य वाटप केली जाते, तर मला सांगायचा उद्देश आहे की हा जो प्रश्न आहे हा मनुष्याच्या जीवित आणि वित्तीय हानीशी निगडीत आहे. आणि जर त्या ठिकाणी त्यांना अन्नधान्य जर मिळणार नसेल आणि प्रशासन महाराष्ट्र सरकार जर चार चार महिना जर झोपा काढत असेल तर मला एक गोष्ट का मला या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांना या ठिकाणी मला थेट सवाल आहे की दोन दोन चार चार महिने जर तुमची पुरवठा विभाग आपल्या अन्नधान्या संदर्भातली महाफूड वेबसाईट जर बंद ठेवत आहेत तर मग तुम्ही त्या पदावर बसण्यासाठी तुम्ही स्वतः स्वतःचं जर आत्मपरीक्षण केलं की बाबा मी जर गोरगरीब लोकांना न्याय देऊ शकत नाही, महाफूड वेबसाईट जर मी सुरू करू शकत नाही चार महिन्यापासून, तर मला त्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसण्याचा मला राईट आहे का? दोन्ही मुख्य उपमुख्यमंत्र्यांनाही माझा तोच प्रश्न आहे. त्याच्यानंतर असे अनेक प्रश्न आहेत, घरकुलाचे प्रश्न आहेत, परंतु आज फक्त मी फक्त महाफूड वेबसाईट जी बंद आहे त्या संदर्भामध्ये मी पाठपुरावा करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री साहेबांना आमची विनंती राहील की लवकरात लवकर ती वेबसाईट सुरू करा आणि गोरगरीब लोकांचे होणारे जे हाल आहेत ते हाल दूर करण्याचा तुम्ही प्रामाणिकपणानं प्रयत्न करा. इथं आल्यानंतर आठ दिवसांनी या, दहा दिवसांनी या, वीस दिवसांनी या, चार महिन्यापासून लोकांनी फक्त नाव कमी करण्यासाठी हजार हजार दोन दोन हजार रुपये फक्त ट्रॅव्हलिंग चार्ज घातलेला आहे, पेट्रोल टाकून इथपर्यंत आलेले आहेत. मग हा जो चार्ज आहे मुख्यमंत्री साहेब तुमचा विभाग आम्हाला भरून देणार आहे का? नाही देणार ना. आता हे पण लाडके भाऊच आहेत, तुम्ही माझा इशारा समजून घ्या. चला आपण या संदर्भामध्ये जे पुरवठा अधिकारी आहेत आणि जे तहसीलदार साहेब आहेत यांच्याशी सविस्तर चर्चा करूया.
महाफूड वेबसाईट गेल्या तीन महिन्यापासून जी बंद आहे आणि त्यामुळे जे सर्वसामान्य लोकांना जो त्रास होत आहे त्या संदर्भामध्ये आम्ही तहसील कार्यालयामध्ये आलेलो आहोत. आणि हा ह्या आहे पुरवठा विभाग, पुरवठा शाखा नेवासा तालुक्यासाठी आणि पुरवठा अधिकारी या ठिकाणी मला वाटतं सुदर्शन साहेब केबिनमध्ये आहेत. तर चला आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून की गेल्या तीन महिन्यापासून ही जी महाफूड वेबसाईट जी बंद आहे आणि त्या बंद असल्या कारणामुळं नेवासा तालुक्यातीलच नव्हे तर असं सांगण्यात येतं की पूर्ण महाराष्ट्रभर ती बंद आहे. परंतु आज नेवासा तालुक्याच्या वतीनं बोलत असताना जो त्रास सर्वसामान्य जनतेला होत आहे तर त्या त्रासासंदर्भामध्ये विचारणा करण्यासाठी आपले जे पुरवठा अधिकारी आहेत सुदर्शन साहेब ते केबिनमध्ये बसलेले आहेत. चला त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. आतिव सर, सर Dainik Aasha या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुमची भेट घेण्यासाठी आलेलो आहोत. नमस्कार. गेल्या तीन महिन्यापासून महाफूड वेबसाईट ही बंद आहे आणि ती बंद असल्या कारणामुळे नवीन रेशन कार्ड काढायचं असेल, विभक्त रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्डमधून नाव कमी करायचं असेल किंवा समाविष्ट करायचं असेल, या संदर्भामध्ये जेव्हा तालुक्यातील जनता या ठिकाणी येते तेव्हा संबंधित टेबलावरती आता तुमच्या आधिपत्याखाली किंवा तुमच्या अधिकाराखाली तो पुरवठा विभाग आहे, तुम्ही त्याचे अधिकारी आहात. परंतु जेव्हा नाव कमी करायला गेलो किंवा ऑनलाईन बरं का, ऑफलाईन ऑफलाईन नाव कमी होतंय आणि नाव समाविष्ट पण होतंय, परंतु ऑनलाईन नाव कमी होत नाही, समाविष्ट होत नाही. आर सी एम जो नंबर आहे बारा अंकी नंबर तो पण मिळत नाहीये. त्याच्यामुळे काय होतं की आठ दिवसानंतर या, दहा दिवसानंतर या असं लोकांना सांगण्यात येतंय. आणि गेल्या तीन महिन्यापासून असला हा प्रकार रेग्युलर चालू आहे. म्हणजे किमान एका एका इस्माला इथं चक्रा मारण्यासाठी दोन हजारापेक्षा जास्त नुसतं ट्रॅव्हलिंग चार्ज लागलेला आहे. तर सांगायचा उद्देश काय आहे की हा जो तीन महिन्यापासून महाफूड वेबसाईट बंद असल्या कारणामुळे होतंय काय की हा जनतेच्या जीवित हक्काशी निगडीत असणारी बाब आहे. गोरगरिबांना धान्य मिळालं बरोबर आहे तर ते त्यांचे पोट चालतं. तुम्हाला फक्त या संदर्भात खुलासा पाहिजे की जीवित हक्काशी आणि वित्तीय हक्काशी निगडीत असणारा हा पुरवठा विभाग आहे. जर तीन तीन महिने जर वेबसाईट बंद असेल तर हे संबंधित मुख्यमंत्र्यांच्या मंत्रिमंडळामध्ये जे पदाधिकारी असतील, जो त्या खात्याचा मंत्री असेल, यांना ही शोभनीय बाब नाहीये, जनतेचं ते मत आहे. परंतु या तीन महिन्याच्या वेबसाईट बंद असल्या कारणामुळं होणारा त्रास त्या संदर्भात तुम्ही काय खुलासा करता?
विषय असा आहे की मागच्या तीन महिन्यापासून आपलं जे R C M S system आहे ती बंद पडलेली आहे. त्या बंद पडलेल्या कारणामुळे आम्ही ती माहिती वरिष्ठ कार्यालयाला कळवलेली आहे आणि वरिष्ठ कार्यालयाने मंत्रालयात किंवा शासनाकडे याचा पाठपुरावा केलेला आहे. आर सी एम एसचे जे स- अगोदरचं जे सर्व्हर किंवा क्लाउड होतं ते क्लाउड त्यांना रिनोव्हेट करून दुसऱ्या ते मायग्रेशन करण्याचं काम चालू आहे, जेणेकरून ती साईट जी आहे ती फास्ट आणि चांगल्या प्रकारे काम करेल. परंतु ते काम ते मायग्रेशनचं काम कंप्लीट न झाल्यामुळे ते साईट बंद पडलेली आहे आणि मागच्या तीन महिन्यापासून तो प्रॉब्लेम आहे. लोकांना तो त्रास होतोय, आम्हाला पण त्याचा त्रास होतोय, कारण लाभार्थी जे आहेत ते आमच्याकडे येऊन आम्हाला रोज आम्हाला विचारणा करतात, रोज त्यांच्याशी वादावादी आमची पण होत आहे. परंतु त्यांना ते जसं सांगितलं त्या पद्धतीने ते समजून घेत नाहीत, परंतु ते आम्हाला समजून घ्यावं लागतं. शासनाची बाजू आम्हाला मांडणे आवश्यक आहे. पण आता ते का क्लाउड सर्व्हिस जे जे मायग्रेशनचं काम आहे ते जर फास्ट झालं तर आम्हाला ते साईट चालू झाल्यानंतर लाभार्थ्यांचे जे काही अडचणी असतील ते फास्ट प्रकारे आम्हाला जलद गतीने आम्हाला सॉ सॉल्व्ह करता येईल. प्रॉब्लेम फक्त ऑनलाईनचा आहे, ऑफलाईनचे काहीही कामं असले तरी ते आपण फास्ट चोवीस तासात किंवा तीन दिवसामध्ये ते काम आपण करून देतो आहे.
ऑफलाईन संदर्भामध्ये समजा नवीन रेशन कार्ड काढायचं आहे, संबंधित टेबलावरती जे तुमचे नियुक्त केलेले माणसं असतील तर त्यांच्याकडे असं ते आम्हाला असं सांगतात की आमच्याकडं केसरी रेशन कार्ड कुठल्याही प्रकारे शिल्लक नाहीये. तर असे अनेक प्रश्न आहेत. तर समजा आपल्याला जो रेशन कार्ड वाटण्यासाठी वरिष्ठ जिल्हाधिकारीकडून जे काही दिलेले आहेत रेशन कार्ड, मग ते ऑफलाईन त्याला पण अडचण तयार होत आहे.
शासनाने मागील जवळ मला वाटतं सप्टेंबर महिन्यापासून छापणे बंद केलेलं आहे ऑफलाईन रेशन कार्ड. ते म्हणतात की ऑनलाईन रेशन कार्ड द्या, परंतु आपल्याकडे जे रेशन कार्ड शिल्लक होते त्याच्यातून या अगोदर रेशन कार्ड इश्यू करण्यात आलेले आहे. तर सध्या स्थितीत आजच्या आजच्या स्थितीमध्ये आमच्याकडे रेशन कार्ड शिल्लक नाही आहेत, फक्त पिवळे रेशन कार्ड शिल्लक आहेत, केशरी शिल्लक नाही आहेत आणि पांढरे काही शिल्लक आहेत.
केसरी
परंतु ऑफलाईन रेशन कार्ड शासनाचीच पॉलिसी आहे की ऑफलाईन रेशन कार्ड तुम्ही देऊ नका. तर आम्ही काय करतो, ज्याला ते आवश्यक आहे, दवाखान्याचं प्रकरण आहे किंवा काय आहे, ते ऑनलाईन न करता, ऑनलाईन बंद असल्यामुळे आम्ही ऑफलाईन त्याला एखादं रेशन कार्ड किंवा दोन रेशन कार्ड आम्ही दवाखान्यासाठी इश्यू करतोय. अदरवाईज आम्ही ऑनलाईन रेशन कार्ड देणं चालू केलेलं आहे.
अनेकदा ग्रामपंचायतकडून रेशन कार्ड नसल्या कारणामुळं अनेक लोकांना घरकुलं नाकारले जातात, तुम्ही अगोदर रेशन कार्ड आणा. आणि आता झालंय असं की ऑनलाईन रेशन कार्ड पण निघत नाही, साईटच बंद आहे, बरोबर आहे.
हो,
मग त्या संदर्भात आता आपल्याकडे ऑफलाईन रेशन कार्ड देण्यासाठी केसरी रेशन कार्ड पण शिल्लक नाही, तर त्याच्यामुळं अशा घरकुल धारकांना वेठीस धरल्यासारखं वाटत नाही.
आपल्याकडे रेशन कार्ड आहे. रेशन कार्डवर अगोदरच लिहिलेलं असते की ही शिधापत्रिका केवळ शिधा वस्तूंसाठी दिलेली आहे.
बर,
त्याचा इतर कोणत्याही पुराव्यासाठी त्याचा उपयोग करावा किंवा करू नये याबद्दल काहीच माहिती आहे नाही. त्यामुळं घरकुलसाठी लागते म्हणून रेशन कार्ड मागणी होणे हे ही बाब मला म्हणजे असं वाटत नाही की घरकुलसाठी ते मागणी करावी म्हणून.
योग्य नाही, चुकीचं आहे, चुकीचं आहे. हा, म्हणजेच संबंधित
फक्त आपण शिधा वस्तूंसाठी आपण ती शिधापत्रिका देतोय किंवा दवाखान्यासाठी देतोय, परंतु घरकुलसाठी कोणी अडवणूक करू नये.
रेशन कार्ड, बरोबर
रेशन कार्ड आज नाही तर उद्या त्याला मिळणार आहे, कारण ते ऑनलाईन जर अप्लिकेशन केल्यानंतर आमची साईट प्रॉपर बरोबर झाली की त्याला रेशन कार्ड आम्ही देणारच आहे.
बरोबर. म्हणजे संबंधित ग्रामपंचायत जी आहे, सरपंच असेल किंवा ग्रामसेवक असेल, केवळ रेशन रेशन कार्ड नाही म्हणून घरकुलासाठी अडवणूक करू शकत नाही असं पुरवठा अधिकारी यांचं म्हणणं आहे. तरी पण आमचा असा शेवटचा प्रश्न आहे सर की तुम्ही समजा लेखी पत्र व्यवहार केला असेल संबंधित अधिकाऱ्यांसंग, तरी समजा किती दिवस लागू शकतात ही वेबसाईट महाफूड सुरू होण्यास?
हम्म. हा, आम्ही तीन महिन्यापासून लोकांना सांगतो की पंधरा दिवसांनी या, दहा दिवसांनी या, पण ते चालू होत नाहीये. तर आम्ही कसं कन्फर्म सांगणार की तुम्ही पंधरा दिवसातच या, वीस दिवसातच? फक्त आम्ही एक आशावाद ठेवून त्यांना सांगतोय की दहा दिवसांनी चालू होईल किंवा पंधरा दिवसांनी चालू होईल. जसं चालू झाली तसं आम्ही इथं एक सूचना देऊन टाकू किंवा प पत आपलं वर्तमानपत्रामध्ये एखादी बातमी देऊन टाकू, R C M S site चालू झालेली आहे, तर लोकांनी आपले कामं करून घ्यावे.
ठीक आहे. या संदर्भामध्ये समजा आम्हाला तुमचा जो पुरवठा विभाग आहे त्यामध्ये नाव समाविष्ट करणे, नाव कमी करणे किंवा online R C M number जे करतात त्या विभागाला भेट देता येईल का?
हां, सध्या आज कुणीच नाही देत. आपले लिपिक जे आहेत ते नाही येत,
आज सुट्टी? अच्छा आहे, अच्छा लिपिक ठीक आहे.
लिपिक नाही येत.
हे होते पुरवठा अधिकारी सुदर्शन दुर्योधन साहेब. हे आल्यापासून कामकाज ऑफलाईन चालू आहे, परंतु ऑनलाईन कामकाजच वरून वेबसाईट बंद असल्या कारणामुळं ते ते काम काही गोष्टी करू शकत नाहीत. तरी सुद्धा आम्ही त्यांचे आभार मानतो की ते व्यक्त झाले आमच्याकडे, त्याबद्दल त्यांचे पुन्हा एकदा आभार. हरीश दादा चकणारे, Dainik Aasha चॅनलसाठी नमस्कार.